इंदापूरमध्ये अजित पवार गटात उभी फूट, आप्पासाहेब जगदाळे शेकडो कार्यकर्त्यांसह करणार शरद पवार गटात प्रवेश. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती व महाविकास आघाडीकडून ताकद लावली जात आहे. त्यातच उद्या इंदापूरमध्ये इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व पुणे जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे अजित पवार गट सोडून शरद पवार गटात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार असल्याने इंदापूरमध्ये अजित पवार गटात उभी फूट पडणार आहे. शरद पवारांनी इंदापूरमध्ये अजित पवार गटाला मोठा धोबी पछाड दिले आहे. आप्पासाहेब जगदाळे, आमदार यशवंत माने व आमदार दत्तात्रय भरणे यांनी गेल्या काही महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवून स्वबळावर एखादी अजित पवार गटाची इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर सत्ता आणली होती. त्या अगोदर झालेल्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीत अजित पवार गटाचे आप्पासाहेब जगदाळे बिनविरोध निवडून गेले होते. तेच आप्पासाहेब जगदाळे उद्या स्वतः शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी हाती घेणार आहेत. आप्पासाहेब जगदाळे यांच्या शरद पवार गटात जाण्याने सुनेत्रा पवार यांना मोठा धक्का बसणार असून अजित पवार गटाच्या अडचणीत वाढ होणार आहे. त्यामुळे चालू असलेले लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे उमेदवार सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी अजित पवारांना मोठी कसरत करावी लागणार आहे, कारण त्यांच्याच गटातील एक एक मोहरे शरद पवार गटात सामील होत आहेत. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.